रे नो र ना र ना ना.
आम्ही आलेलो आहोत कड्यावरच्या गणपतीला. दुपारचे सव्वा बारा झालेले आहेत. शौर्य मोरे तर आणि आज पहिल्यांदा Kishore वरती सनरूफ वरती उभा राहिला. चला सनरूफ बंद कर, चलो.
नमस्कार मंडळी, T N C My Way मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघत आहोत anjarle गावातील कड्यावरच्या गणपतीचे मंदिर. हे मंदिर पूर्णपणे पांढऱ्या दगडाने बांधलेले आहे. एका छोट्याशा डोंगराच्या कड्यावरती हा गणपती असल्यामुळे ह्याचे नाव kadyavarcha ganpati असे पडले आहे. हे एक जागृत देवस्थान आहे. सहाशे वर्षापूर्वीचं आणि पेशवेकालीन मंदिर आहे. आतमध्ये गणपतीची साडेतीन चार फूट उंचीची एक मूर्ती आहे, ज्याच्या आजूबाजूला रिद्धी आणि सिद्धी सुद्धा आहेत. मंदिराविषयीची संपूर्ण माहिती मंदिराच्या फलकांवरती लिहिलेली आढळते. इथेच ganpatichya paul khuna सुद्धा आहेत आणि त्याभोवती सुद्धा एक छोटंसं मंदिर बांधलेलं आहे, तेही आपण बघूच या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक बटन दाबायला विसरू नका. मंदिराच्या अगदी समोरच एका छोट्या गेटने बाहेर आलो की आपल्याला एक कुंड बांधलेले दिसते आणि मंदिराच्या उजव्या बाजूने पुढे गेलं की आपल्याला सुंदर गार्डन केलेले दिसते, एक दीपमाळ आहे आणि शंकराचे मंदिर दिसते. मंदिराच्या बाहेर पार्किंग स्पेस भरपूर आहे. मंदिराच्या पाठीमागच्या दरवाजून दरवाजातून बाहेर पडून किंवा आम्ही आलो तसं पुढच्या दरवाजातून बाहेर पडून आपण डावीकडे वळलो की एक वाट पुढे डोंगरावरून खाली उतरते. इथून आपण गेलो की आपल्याला ganpatichya paul खुणाचे मंदिर बघण्यास मिळते.
र
असं म्हटलं जातं की ह्या गणपतीच्या स्वतःच्या पाऊल खुणा आहेत. गणपतीचा राईट पाय. ह्या पाऊल खुणाविषयी आपण Kishore कडून ऐकूया.
ते मंदिर होतं पहिले खालती पाण्यात होतं, मग ते हळूहळू समुद्राची उंची वाढली आणि मग ते मंदिर पाण्याखाली गेलं. तर म्हणतात पहिले ओटी असताना त्याचे अवशेष दिसायचे, पण नंतर ते अवशेष पण दिसायचे बंद झाले मंदिराची.
तू कशाची स्टोरी सांगतोयस? ह्या मंदिराची स्टोरी आहे ही?
हो,
मग ते डोंगरावर कसं काय आलं?
तेच सांगतो ना. मग ते अवशेष मंदिराच्या खालती होते ना, मग त्यांनी अव तिथे लिहिलेली. मग ओटी होताना ते दिसायचे अवशेष, पण नंतर अवशेष दिसणं बंद पण झाले. मग ह्यांनी वरती डोंगरावरती एक मंदिर बांधलं नवीन.
हम्म.
आणि मग म्हणतात डोंगरावरती मंदिर बांधल्यावरती देवळाने बाप्पाने पहिले समुद्रातून इथे पाय ठेवला आणि दुसरा मंदिरात बसला येऊन. अशी स्टोरी आहे त्याची.
कसले अवशेष होते?
मंदिराचे अवशेष होते खालती,
अच्छा.
समुद्रात होतं म्हणजे पहिले मंदिर. मग त्या डोंगरावरती नवीन मंदिर बांधलं.
हम्म.
म्हणजे सांगू सांगू का सांगू ते जे दिसतंय ना मंदिर ते
चला,
चला,
ते जे
हे खालून पण येतात मग. हा कुठून येतो रस्ता?
खालती मंदिर आहे बघ अजून एक.
खाली जे मंदिर आहे ना,
गावात नाही असेल ना, हे गाव आहे ना खालती
खाली काय हो?
गाव आहे.
अच्छा,
आपल्याला इकडेच जायचं असेल कुठेतरी आपल्याला.
खाली काय आहे? गाव आहे.
चला.
चला.
So T N C My Way हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझे बाकीचे व्हिडिओसुद्धा नक्की पहा. तोपर्यंत मी Alpana तुम्हाला अलविदा करते. Bye bye.